उच्च रक्तदाबामुळे स्ट्रोकचा धोका हे तुम्हाला माहिती आहे का? उच्च रक्तदाबामुळे स्ट्रोकचा धोका वाढू शकतो असे अभ्यासांती समोर आले आहे आणि स्ट्रोकचा धोका कमी करण्यासाठी हायपरटेन्शन कमी करणे किंवा रक्तदाब पातळीचे नियमन करणे किंवा व्यवस्थापन करणे खूप महत्त्वाचे आहे. उच्च रक्तदाब हा स्ट्रोकसाठी एक महत्त्वपूर्ण असा जोखीम घटक आहे आणि स्ट्रोकमुळे मेंदूला रक्तपुरवठा करण्यामध्ये व्यत्यय येतो आणि अपंगत्व म्हणजे जगभरातील अपंगत्व आणि मृत्यूचे हे प्रमुख कारण आहे. उच्च रक्तदाब असलेल्या व्यक्तींना सामान्य रक्तदाब असलेल्या व्यक्तींपेक्षा स्ट्रोकचा धोका हा जास्त असतो. उच्च रक्तदाब आणि स्ट्रोक जोखीम याच्यातील संबंध शोधून आणि स्ट्रोकची संभाव्य लक्षणे ओळखून आपण प्रतिबंधात्मक उपाय करणे शक्य होऊ शकतं. स्ट्रोकमुळे रक्ताच्या गाठी होतात आणि मेंदूच्या धमन्यांमध्ये त्यामुळे अडथळा येतो आणि जी कमकुवत रक्तवाहिनी असते ती फुटते आणि त्यामुळे मेंदूमध्ये रक्तस्राव होतो. अनियंत्रित रक्तदाब मेंदूतील रक्तवाहिन्यांसह शरीरातील इतर रक्तवाहिन्यांना नुकसान पोहोचवतो आणि त्यामुळे स्ट्रोकचा संभाव्य धोका हा वाढतो. तसेच रक्तदाब वाढल्यामुळे रक्तवाहिन्यां ज्या कमकुवत रक्तवाहिन्या असतात त्या फुटतात आणि त्याच्यामुळे मेंदूमध्ये रक्तस्राव होतो. कधीकधी ह्या धमन्यांमध्ये गाठी होतात आणि त्यामुळे प्रेशर येतं मेंदूमध्ये आणि त्यामुळे रक्तस्राव होतो. स्ट्रोकच्या काही लक्षणांमध्ये चेहऱ्याची एक बाजू पूर्ण सुन्न होऊ शकते किंवा बधीर होऊ शकते आणि हात पूर्णपणे निस्तेज होऊ शकतो किंवा तो सुद्धा तुम्हाला सुन्न वाटू शकतो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे समजण्यात आणि बोलण्यामध्ये अडचण येते. जेव्हा आपण हात उंचावतो तेव्हा तो हात खालच्या दिशेने जाऊ शकतो आणि बोलणेसुद्धा अस्पष्ट होऊ शकते. मित्र हो, यापैकी कोणतेही लक्षण आढळल्यास तत्पर उपचार करणे खूप महत्त्वाचे आहे. त्यामुळे होणारे मेंदूचे नुकसान आपण कमी करू शकतो किंवा थांबवू शकतो.